गेल्या काही वर्षात भात खरेदी केंद्र योग्य वेळी सुरू होत नसल्याने रायगड जिल्ह्यातील शेतकरी नाईलाजाने कमी भावातच आपला भात खाजगी व्यापाऱ्यांना विकतात. शेतकऱ्यांचे दरवर्षी होणारे हे नुकसान टाळण्यासाठी भाजपचे रायगड जिल्हाध्यक्ष आमदार Prashant Thakur यांच्या पाठपुराव्यामुळे यावर्षी दिवाळीपूर्वीच म्हणजेच 24 ऑक्टोबरपासून रायगड जिल्ह्यात 22 ठिकाणी भात खरेदी केंद्र सुरू होणार आहेत. पनवेलमध्ये आयोजित केलेल्या पत्रकार परिषदेत आमदार Prashant Thakur यांनी ही माहिती दिली.
रायगड जिल्ह्याच्या दृष्टिकोनातून शेतकऱ्यांसाठी सगळ्यात महत्त्वाचं उत्पादन म्हणजे भाताचं तांदळाचं पीक आणि या भाताचं उत्पादन करणारा जो शेतकरी आहे या शेतकऱ्याला गेल्या काही वर्षांमधला अनुभव असा आला आहे की त्यांनी पिकाचं उत्पादन घेतल्याच्या नंतर योग्य वेळेमध्ये सरकारची रास्तभाव खरेदी केंद्र सुरू न झाल्यामुळे त्या शेतकऱ्याला आपलं पीक म्हणजे आपला तांदूळ हा व्यापाऱ्यांच्याकडे विकावा लागतो आणि बऱ्याचशा ठिकाणी लक्षात असं येतं की व्यापारी अशा शेतकऱ्याची पिळवणूक काही प्रमाणामध्ये करतायत. सर्व व्यापारी नसतील पण पिळवणूक करतात आणि त्यामुळे त्या शेतकऱ्याला जर सरकार 1400 रुपयामध्ये भात खरेदी करतं तर 800 850 रुपयामध्ये आपला भात विकावा लागतो आणि त्यामुळे इतक्या मोठ्या प्रमाणावरती हा जो फरक येतो हा फरक कुठे ना कुठेतरी शेतकऱ्याला अस्वस्थ करतो आणि म्हणून भारतीय जनता पार्टीच्या वतीनं आम्ही सरकारच्याकडे सप्टेंबर महिन्यामध्ये मागणी केली की या वर्षीची भात खरेदी सरकारच्या मार्फत लवकरात लवकर सुरू करा आणि अशा खरेदीच्या माध्यमातून आपला भात विकत घेण्यासाठी शेतकऱ्यांना आवाहन करा. शेतकऱ्यांसाठी भाताचा जो काही आधारभूत खरेदी दर ठरला असेल हा तिथे देण्यात यावा. शेतकऱ्यांची नाडणूक होऊ नये या दृष्टिकोनातून जे जे म्हणून जी जी पावलं सरकारने उचलणं आवश्यक आहे ती उचलावीत यासाठी सरकारला विनंती केली. आम्हाला आनंद आहे, भारतीय जनता पार्टीला आनंद आहे की सरकारनं या दृष्टिकोनातून पावलं उचललेली आहेत. येत्या 24 ऑक्टोबरपासून जिल्ह्यामध्ये अशा 22 ठिकाणी अशी आधारभूत भावानी भात खरेदी केंद्र सुरू होत आहेत आणि त्या ठिकाणी शेतकऱ्याला जाऊन आपला भात त्या ठिकाणी विकता येईल.
शेतकऱ्यांची गैरसोय नाही, त्यांच्या कुठला गैरकृत्य होऊ नये किंवा लोकांचं नुकसान होऊ नये यासाठी त्यांनी कुठली काळजी घेतली पाहिजे?
सर्व शेतकरी बांधवांना मी विनंती करेन की भात खरेदी केंद्र 24 तारखेपासून सुरू होत आहेत, तर त्यामुळे अशा पद्धतीची जी भात खरेदी केंद्र सुरू होत आहेत या ठिकाणी कुठल्याही पद्धतीनं त्यांची नाडणूक होणार नाही याची काळजी शासनाच्या अधिकाऱ्यांनी घ्यायची आहे. पण तरीही तसं जर आपल्याला आढळून आलं तर आपण शासनाच्या अधिकाऱ्यांशी संपर्क साधायचा आहे. अशी ज्या ज्या ठिकाणी भात खरेदी केंद्र सुरू असतील त्या ठिकाणी शासनाच्या वतीनं त्याची माहिती देण्यात येईल.
वर्तमानपत्रातून देखील अशी माहिती येईल. आपल्याला मी आवाहन करेन की आपल्या माध्यमातून देखील शासनाचे जे अधिकारी अशा भात खरेदी केंद्रांवरती पाहणी करण्यासाठी आणि शेतकऱ्यांची अडवणूक होणार नाही याची दक्षता घेण्यासाठी बांधील आहेत, अशा अधिकाऱ्यांचे नाव, त्यांचे संपर्क क्रमांक जाहीर केले जातील. अशा अधिकाऱ्यांना संपर्क साधण्याच्या दृष्टिकोनातून शेतकऱ्यांनी प्रयत्न करायचा आहे. आपला भात भात खरेदी केंद्रावर घेऊन आल्यावरती त्यांनी आपला सातबारा हा घेऊन यायचा आहे आणि त्याचबरोबरीनं त्यांचे स्वतःचे बँकेचे डिटेल्स ज्याच्यावरती हे जे पेमेंट आहे त्यांना करायचं ते पेमेंट केलं जाऊ शकेल. आणि याच्यामध्ये प्रतवारीमुळे किंवा कुठल्याही पद्धतीनं जी काही त्यांना नंबर, टोकन नंबर देण्यात येईल, त्यांना कधी येऊन त्यांनी भात विकावा, त्यांचा खोळंबा तिथं होऊ नये म्हणून, याच्यामध्ये जर कुठला गैरप्रकार आढळला तर आम्ही सुद्धा भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते यामध्ये हस्तक्षेप करू आणि त्यांना न्याय मिळवून देऊ.
रायगड जिल्ह्यात जरी विक्रमी भाताचं उत्पन्न होत असलं तरी पनवेल तालुक्यामध्ये यावेळी पावसाने फार मोठं नुकसान झालं आहे शेतकऱ्यांचं आणि त्याविषयी आपण काय पावलं उचलली आहेत?
या दृष्टिकोनातून तहसीलदारांना मी पूर्वीच विनंती केलेली आहे की त्यांनी ज्या ठिकाणी नुकसान झालेलं आहे अशा ठिकाणी पंचनामे करावेत. अर्थातच पंचनामे करण्याचे आदेश हे शासनाकडून येणं आवश्यक असतं, पण काय नुकसान झालं याची निदान माहिती ही शासनाने घेऊन ठेवली आणि मग त्यानंतर तशा पद्धतीचा अहवाल शासनाला सादर करून शासनाच्याकडून तशा पद्धतीची नुकसान भरपाई मिळावी. खरं तर देशाच्या पंतप्रधानांनी अतिशय चांगल्या पद्धतीची प्रधानमंत्री फसल विमा योजना आणलेली आहे. या फसल विमा योजनेच्या माध्यमातून अशा शेतकऱ्यांना अतिशय कमी प्रीमियममध्ये त्यांच्या शेत पिकाचा विमा काढता येतो आणि त्यामुळे त्यांना कुठल्याही पद्धतीचं नुकसान होणार नाही याची खात्री एका अर्थानं ही विमा योजना घेत असते. मला असं वाटतं की कदाचित यावर्षी शेतकऱ्यांनी याच्यामध्ये जर रस दाखवला नसेल तर पुढच्या वर्षी तरी किमान यात वाढ व्हावी आणि अशी वाढ होऊन अशा पद्धतीचा विमा काढण्याच्यासाठी शेतकऱ्यांनी उद्युक्त व्हावं. या दृष्टिकोनातून भारतीय जनता पार्टी देखील आपल्याला जी आवश्यकता आहे ती मदत करायला तयार आहे.